नमस्कार मी विठ्ठल बापू खाडे भंडार झाला वैद्याण्णव आजच्या या राघोजी बांगडेच्या संदर्भामध्ये जे काही तालुक्यामध्ये राजकारण ढवळून निघत आहे त्याच्यावर शेवटचा उपाय मी एकच सांगतो समाजाला विनंती करतो की आज वैभव भाऊ अमित भाऊ आमदार रामटेसाहेब यांनी एकत्र येऊन त्यांच्या समाजाचे सावंत साहेब शिवाजी धुमाळ देशमुख साहेब हे जे होते यांच्या विचाराची आम्ही सहमत आहोत कुठपर्यंत की तिघाणी मिळून हा समाजाचा वाद मिटवा जातीपातीचं राजकारण करू नये एवढी मी समाजाला धरून विनंती करतो की हे कुठेतरी मिटवावं जास्त वाढवू नये एवढी विनंती करतो आणि आहे तो पुतळा जो पुतळा आहे तो तोच बसावला तो गेला पाहिजे अशी मी समाजाच्या वतीने विनंती करतो